परतू, बाबू कुठे गेला? अरे तनू कुठे गेली? वाड्याला? वाड्याला गेली? काय करायला वाड्याला? काय कराय? खाऊ आणायला ना? आई कुठे गेली? आई, आई कुठे? आई, आई कुठे गेली? काय रे, आई गेली कुठे? कुठे गेली? ए, आई कुठे गेली गारगावला? कालू, काय खातो तू? भूक लागली तुला? भूक लागली? तू जेवला नाही अजून? जेवला? तुला जेवायला नाही दिला? काय खाल्ला? भाकरी? भाकरी खाल्ली का? हो. मग आता तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? बाबू कुठे गेलाय? कुठं कुठे गेलाय बाबू? कुठे बाबू? शाळेत गेलाय? कुठे आहे शाळेत गेलाय? शाळेत कुठे गेलाय? गारगावला? हो ना. आई कुठे गेली? आई, आई कुठे गेले? गारगावला. काय करायला? रेशन आणायला? रेशनिंग आणायला? काय कर? ए ना, आजी कुठे आहे? आजी काल्या, ए कालू, आजी कुठे गेले? आजी कुठे आहे आजी? काय रे तनू, तनू कुठे गेले? कुठे गेली? अरे तनू कुठे गेली? वाड्याला गेले? नुसता काय कायच बोलतो. चल टाटा टाटा, मी चालली.